Ram Ram मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. महाराष्ट्रामध्ये एक अशा दळभद्र्यांचं सरकार आलेलं आहे की ह्यांना काय बोलावं याची आपल्याला लाज वाटायला लागली. हे निर्लज्ज असणारी लोकं, यांना काडीचा मात्र फरक पडत नाही, खुशाल दात इचकून हसत राहतात इथले मंत्री लोकं सगळी. आणि यांचा एवढा माज का वाढला माहिती आहे तुम्हाला? आपण यांना त्या ठिकाणी बसवले, आपण मतं केली म्हणून हे तिथे बसलेत, म्हणून आज हे आपल्यावरती माज दाखवत आहेत. कालच्यापासनं त्या रमी सम्राटचा व्हिडिओ सगळ्यांनी बघितला असेल. हा रमी सम्राट विधानसभेच्या कामकाज चालू असताना, शेतकऱ्यांचा प्रश्न सुरू असताना, शेतकऱ्यांच्या अडीअडचणी समजून घ्यायच्या वेळेला हा रम्मी सम्राट रम्मीमध्ये खेळतो. अहो तिकडं महाराष्ट्रामध्ये दिवसाला 8 ते 10 शेतकरी, सरासरी ॲव्हरेज काढलं तर दिवसाला 8 ते 10 शेतकरी आत्महत्या करतायत. अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला यांनी समिती बनवली नाही. तोंड वर करून निवडणुकीच्या प्रचारामध्ये सांगितलं की आम्ही सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, सातबारा कोरा करू. आणि जशी निवडणूक झाली, निवडून आले, यांच्या तोंडामध्ये पट्टी फासली. शेतकऱ्यांचा प्रश्न काढला का यांच्या पोटामध्ये उळमळायला होतं. आणि कृषी मंत्री, या महाराष्ट्राचा दळभद्री मंत्री, त्याचं म्हणणं असं आहे की त्याला ओसाडगावची पाटीलकी मिळाले. अरे मिळाले ना ओसाडगावची पाटीलकी, राजीनामा दे, पटकन जेलमध्ये जा, तशी तुला 2 वर्षाची शिक्षा झालेली आहे 1999-96च्या प्रकरणातली. तुझी जागा जेलमध्ये. या राज्यकर्त्यांचे उपकार आहेत तुझ्यावरती, या मुख्यमंत्र्यांचं उपमुख्यमंत्र्यांचे उपकार आहे तुझ्यावरती. किती पैसा त्यांना पुरवला ते आम्हाला नाही माहिती, परंतु त्यांनी अजूनपर्यंत तुझ्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. मी आरतुर बोलतो यासाठी कारण या व्यक्तीच्या मनामध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भात कुठल्याही प्रकारची थोडी देखील माणुसकी जिवंत राहिलेली नाही आहे. तिथं शेतकरी मरमर मरतोय, या व्यक्तीला कुठल्याही प्रकारची काडी मात्र फरक पडत नाही. विधानसभेतला तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मीडियाने प्रश्न विचारले या बहादूराला. याचं म्हणणं होतं की मी रमी खेळत नव्हतो, मी वरच्या सभागृहामध्ये बसलेलो आणि खालच्या सभागृहामध्ये काय कामकाज चाललंय ते टीव्हीवरती बघत होतो, त्या यूट्यूब ओपन करून. आणि यूट्यूब ओपन करत असताना तिथे ॲड आली आणि मग ती मी ॲड स्किप करतोय, तोच व्हिडिओ विरोधकांनी पसरून माझी बदनामी करायचा प्रयत्न केला आहे किंवा तसं काम केलं आहे. महाराजांचं इज्जत स्वाभिमान खूप मोठा आहे. अख्खी दुनिया यांना बदनाम करण्यासाठी पाठीमागे लागले. आता एका कोपऱ्यात तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल, मी जाणीवपूर्वक हा व्हिडिओ या ठिकाणी प्ले केला आहे. 12-13 सेकंदाचा फक्त हा व्हिडिओ आहे, 20 सेकंदाचा असेल. या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय की तो व्यक्ती म्हणजे तो मंत्री ते पत्त्याची पानं वरून खाली खालून वरती इकडून तिकडून तिकडून करतोय, बोटं हालतायत. ठीक आहे, याचा अर्थ तो व्यक्ती त्या ठिकाणी रम्मी खेळतोय, रम्मी.
आता याच्यामध्ये तुम्हाला मजेशीर सांगतो, मंत्र्यांनी तर सांगून दिलं की मी त्या ठिकाणी ॲड स्किप करत होतो, असं करत होतो, तसं करत होतो, मी जस्ट ते बघितलं. हां, फुके नावाचा एक आपला आमदार आहे, तो स्वतःच्या सुनेला मार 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 मारतोय. त्याची सून दुसऱ्या राज ठाकरेंच्या दारात न्याय मागायसाठी जाते, इतर लोकांच्या दारात न्याय मागायसाठी जाते. आणि हा महाराष्ट्राच्या पुढं येऊन महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या जखमेवरती नमक आणि चटणी चोळायचं काम करतोय. त्या कृषी मंत्र्याची बाजू घेऊन सांगायचं काम करतोय की तो AI generated video आहे. अरे कृषी मंत्र्यांनी मान्य केलं ती ॲड आलेली स्किप करत होतो मी. कुठला AI generated video कुठला आणला? तसं नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी काय करत होता ते तुम्ही सांगून दाखवून द्या. CCTV camera असतील ना त्या सभागृहामध्ये, सगळ्या बाजूने कॅमेरा लावलेले आहेत तिथं. बरं, ह्यांचं झालं की नाही झालं, संग्राम जगतापांनी उडी मारली. सारवासारव करायचं ना, सारवासारव, ते ज्या शेणाने सारवासारव करताना ते शेण एक दिवशी शेतकरी तुमच्या तोंडावरती फेकून मारतील. इतकं तुम्ही सारवासारव करताय, शेतकऱ्यांच्या जखमेवरती सारवासारव करताय तुम्ही. तुम्ही त्यांच्या चारित्र्यावरती सारवासारव नाही करत आहे. हा किती चारित्र्यवान मंत्री आहे ना, हा सगळ्या जगाला माहिती आहे. खोटी डॉक्युमेंट देऊन लुबाडून ती घरं घेतली, त्याच्यामध्ये 2 वर्षाची शिक्षा झाली या व्यक्तीला. न्यायालयाच्या आणि आमच्या संविधानातील कायद्याच्या आमच्यावरती उपकार एवढे आहेत की त्या मंत्र्याला 2 वर्षाची शिक्षा झाल्यानंतर देखील तो अजून मंत्रिपदावरती आहे. अजूनपर्यंत अटक झाली नाही ना, जेलमध्ये गेला आहे. कसली अटक होणार? बरं, आता याच्यामध्ये झालं आहे काय, छावा संघटनेचे काही पदाधिकारी latur मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत सुनील तटकरे, latur च्या एका गेस्ट हाऊसला बसलेले असताना त्या ठिकाणी छावाचे काही कार्यकर्ते गेले. त्या ठिकाणी रीतसर संविधानिक मार्गाने पत्र दिले, तो पण व्हिडिओ आहे आपल्याकडे, आपल्या चॅनलला पूर्ण तो घटनाक्रम आपण अपलोड केलेला आहे, तो जाऊन बघा. छावाच्या कार्यकर्त्यांनी रीतसर पद्धतीनं तो एक निवेदन दिलं आहे आणि निवेदन देताना त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांचा अपमान, वारंवार अपमान करणाऱ्या मंत्र्याला कृषी मंत्री पदावरती राहण्याचा बिलकुल अधिकार नाही, त्याला तुम्ही तात्काळ काढून टाका, असं त्या प्रदेशाध्यक्षांकडे तक्रार करतोय, निवेदनाद्वारे सांगतोय छावा संघटनेचा कार्यकर्ता. आणि निषेध म्हणून, या सगळ्या प्रकरणाचा निषेध म्हणून, का कशाचा निषेध म्हणून, पाठीमागचे जेवढे त्याच्यावरती आरोप झाले त्या कृषी मंत्र्यावरती, ते सगळे आरोप असताना देखील तुम्ही अजूनपर्यंत त्याच्यावरती कारवाई नाही केली, म्हणून त्या गोष्टीचा निषेध म्हणून. आणि रम्मी खेळत होता सभागृहामध्ये, एवढं पवित्र आमचं ज्ञान ते न्याय मंदिर आहे, या महाराष्ट्रातल्या 13 कोटींचं न्याय मंदिर आहे ते सभागृह, एवढं पवित्र असताना त्या पवित्र ठिकाणी तुम्ही रम्मीसारखे जुगारी धंदे करता, त्या ठिकाणी खेळता. आणि त्या गोष्टीचा निषेध म्हणून पत्त्याची पानं त्यांच्या टेबलावरती टाकली, प्रदेशाध्यक्षांच्या टेबलावरती टाकली, त्यांच्या अंगावरती टाकली नाहीत.
नंतर तर एक बांडगुळ व्हिडिओमध्ये येऊन सांगत होता अंगावरती टाकली, मी तुम्हाला ते येणार त्याच्यावरती. त्याच्यानंतर निवेदन दिलं, तिथून ते निघून गेले. निघून गेल्यानंतर मीडियाला बाईट दिली. मीडियाला बाईट दिल्यानंतर सांगितलं की आम्ही अशा अशा प्रकारचं एक आमचं आवेदन होतं, निवेदन होतं, ते आम्ही दिलं. इतक्यात राष्ट्रवादी अजित पवाराचा गुंड, ajit Pawar पक्षाचा गुंड त्या ठिकाणी धावून आला. त्याच्या अंगाला इतक्या मिरच्या झोंबल्या की त्याच्या प्रदेशाध्यक्षाच्या टेबलावरती पत्त्याची पानं टाकली. अरे त्याच्या टेबलावरती पत्त्याची पानं टाकले, तुझा मंत्री त्या सभागृहामध्ये त्या ऑनलाईन रम्मीमध्ये पत्त्याची पानं टाकतोय. कुठेतरी लाज ठेव ना, कुठेतरी लाज ठेव ना. एवढाच तुझ्यामधला जर हिंमत आणि धमक होती गुंडगिरी करायची तर या राज्यामध्ये अनेक अशा आरोपी मोकाट सुटलेत ना, त्याच्यामध्ये जा ना तिथं गुंडगिरी करायला. शेपूट कसा मागे फिरवून पळतो तिथून आम्ही बघितलं याच्या आधी पण. त्या छावाच्या कार्यकर्त्याला अगदी लाता बुक्क्यांनी कोपर खळ्यांनी बॉक्सिंग स्टार झाले सगळे आता सध्या मंत्री, बॉक्सिंग स्टार. अरे आपण एका सत्ताधारी पक्षाचा नेता आहे, पदाधिकारी आहे, आपलं सत्ता आहे, आपली सरकार आहे. काही अडचण होती, काही समस्या होती, संविधान कशाला दिले, कायदे कशाला दिलेत? तुमच्या बापाचे कायदे आहेत असं तुम्हाला का वाटतंय माहिती आहे का? आम्ही तुम्हाला मतदान दिलं, आम्ही भरभरून तुम्हाला मतदान दिलं. दिलं की नाही माहीत नाही, पण दिलं तरी म्हणून चला, कारण आता तुम्ही सत्तेवरती आलात म्हणून तुमचा माज हा वाढलेला आहे. या सरकारचा एक एक मंत्री जेलमध्ये जायच्या लायकीचा आहे, जेलमध्ये बसायच्या लायकीचा आहे, पण ते सभागृहामध्ये बसलेत, या सरकारमध्ये सत्तेदारीमध्ये बसलेत, सत्तेवरती बसलेत. शरम वाटली पाहिजे त्या चव्हाण नावाच्या त्या पदाधिकाऱ्याला. गुंड आहे तो, राष्ट्रवादीचा गुंड. निषेध करण्यासाठी आलेल्या शेतकऱ्यांच्या पोरांवरती मारहाण करता, तुडवता, कुत्र्यासारखं मारता. हा पायंडा नवीन पाडला जातो या महाराष्ट्रामध्ये. हा पायंडा चांगला नाहीये. आता छावा संघटना कशा प्रकारचं रिॲक्ट करते, कारण छावा ही संघटना त्यांच्या आक्रमकतेसाठी ओळखली जाते, हे विसरू नका. कारण छावा नाव कुठून आलंय त्याची भनक लागली असेल. अरे ज्या छत्रपती शंभूराजांनी औरंग्यापुढं आपलं गुडघे टेकले नाहीत, त्या छत्रपती संभाजी महाराजांच्या नावातलाही छावा आहे आणि त्यांच्या नावावरती चालणारी संघटना आहे छावा संघटना. याचं उत्तर तर तुम्हाला देणारच, फक्त ते उत्तर किती भारी मिळणार आहे तुम्हाला. त्यावेळेला तुमचे शेपूट कुठल्या कुठल्या भागातनं आतमध्ये जातात हे मात्र अख्खा महाराष्ट्र बघेल, एवढं लक्षात ठेवा. शेतकऱ्यांच्या पोरांवरती प्रश्न विचारले म्हणून मारहाण करता.
हा बांडगुळ मला या राज्याचा मुख्यमंत्री सगळ्यात मोठा बांडगुळ आहे. बांगड्या भरलेत का? त्या eknath shinde गटाचा तो आमदार संजय गायकवाड सभागृहाच्या त्या कॅन्टीनमध्ये बॉक्सिंग करतो, 3 दिवस लागतात गुन्हा रजिस्टर्ड व्हायला, बांगड्या भरलेत. हा suraj Chavhan राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता, पदाधिकारी, शेतकऱ्यांच्या पोराला कुत्र्यासारखा तुडवतो, मार मार मारतो. अजूनपर्यंत गुन्हा का दाखल झाला नाही? अजूनपर्यंत या गुंडाला का अटक केली नाही? अजूनपर्यंत याच्यावरती मोक्का का नाही लागला? ह्याच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई करा, कारण ह्याच्या सगळ्या त्यातल्या गुंडांनी मिळून ह्या सगळ्या पोरांना आमच्या शेतकऱ्यांच्या मारले त्या ठिकाणी. जाऊ द्या, छावाचा पदाधिकारी होता, कार्यकर्ता होता, अहो लढत कोणासाठी होता? त्याचं काय तुम्ही शेतीच विकत घेतली म्हणून तिथे भांडण करायला गेलता का तुमचा? त्याचं काय जेवण विकत घेतलं म्हणून भांडण करायला गेलता का? शेतकऱ्यांचा अपमान केलाय कृषी मंत्र्यांनी, त्याचा निषेध करायसाठी त्या ठिकाणी गेलेला, शेतकऱ्यांच्या भूमिकेमधून त्या ठिकाणी गेलेला, शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी त्या ठिकाणी गेलेला, आणि त्याच्यावरती तुम्ही हल्ला करता. याचा अर्थ तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांवरती हल्ला केलाय, महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या पोरांवरती तुम्ही हल्ला केलाय. एवढी तुमची हिंमत. हा माज बरा नाही, हे विनाशकाली विपरीत बुद्धी आहे. विषय होता त्या मंत्र्याचा. अरे किती मंत्र्यांचे तुमचे कारनामे समोर येत आहेत, किती मंत्र्यांचे. धनंजय मुंडे झाले, हा फोकाटे झाला, तो गायकवाड झाला, संजय शिरसाट झाला. लाजा वाटू द्या रे, लाजा वाटू द्या. मोठ्या वाटीभर पाण्यामध्ये नाक बुडवून जीव देऊन टाका सगळे मंत्री. शरम वाटली पाहिजे तुम्हाला, तुमच्या मंत्र्यांवरती इतक्या घाणेरड्या पद्धतीचे आरोप होत आहेत आणि तुम्ही थोबाडवर करून दात इचकताय आणि हसताय. आणि या महाराष्ट्र तुम्ही हसताय कशासाठी हसताय माहिती आहे का? या महाराष्ट्रातल्या जनतेवरती हसताय, कारण त्या जनतेला तुम्ही कसं मूर्खात काढून सत्ता मिळवली, त्याच्यामुळे तुम्ही या जनतेच्या ह्या सगळ्या प्रकारावरती हसताय. ही जनतेने विचार करण्याची गोष्ट आहे. तुमच्या मताची कशा प्रकारची ही विल्हेवाट लावतात आणि कशा प्रकारे बुधवार पेठेत विकतात तुमची मतं, हे तुम्हाला राजकारण्यांच्या ह्याच्यावरनं कळत असेल. त्यामुळे भविष्यामध्ये अशा दळभद्री लोकांना यांची जागा कुठं दाखवायची. आणि suraj Chavhan त्याला जर असं वाटत असेल की निषेध करण्यासाठी आलेल्या लोकांना आम्ही अशा प्रकारे कुत्र्यासारखं तुडू तुडून मारू, suraj Chavhan अख्खा महाराष्ट्रात फिरायचे बाबा आपल्याला. त्यामुळे शेतकरी अख्ख्या महाराष्ट्रात आहे, काना कोपऱ्यात आहे. शेतकऱ्यांची पोरं अख्ख्या महाराष्ट्रात, अख्ख्या काना कोपऱ्यात आहेत महाराष्ट्रातल्या. कुठं कुठं आपल्याला काय काय करतील याचा फक्त विचार कर. ajit Pawar गृहमंत्री आणि दुसरा उपमुख्यमंत्री. मला सांगा, या ठिकाणी जर एखाद्या सामान्य माणसाने मारहाण केली असती तर त्या ठिकाणी अजूनपर्यंत त्या माणसावरती कारवाई करायचं राहिलं असतं का हो? हे काय यांचे बाप आहेत का? कोण आहे ते लोक, आरोपी लोक? तो आमदार त्या ठिकाणी बॉक्सिंग करतो, अजूनपर्यंत त्याचं आमदारकी रद्द झाली नाही ना त्याला अजूनपर्यंत जेल झाली, अटक झाली. हा इकडं गुंड एक सरेआम व्हिडिओच्या समोर त्या पदाधिकाऱ्यांना, शेतकऱ्यांच्या पोरांना मारहाण करतो, अजूनपर्यंत या गुंडाला अटक झाली नाही. हे तुमचे बाप आहेत का? काय यांच्यावरती अजून कारवाई नाही केली? एवढं दळभद्री सरकार मी माझ्या उभ्या आयुष्यात कधी बघितलं नाही. जमत नसेल तर बांगड्या घाला, साड्या नेसा आणि फिरा पूर्ण महाराष्ट्रामध्ये, कारण आमची जनताच येडी आहे ना, आमची जनता तुम्हाला निवडून देते. पण जनतेला चूक कळेल आता. या कृषी मंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे, या गुंडाला मकोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे, त्या गायकवाडला अटक झाली पाहिजे, बॉक्सिंग स्टार गायकवाड. अरे काय काय नमुने भरलेत, रम्मी सम्राट, बॉक्सिंग स्टार, तो हॉटेल बिझनेसमॅन. काय आता नवीन एक प्रकार समोर आला आहे, जे सगळीकडे संकटमोचक म्हणून फिरतात ना, त्या आमच्या देवाचं नाव आम्हाला खराब नाही करायचं, बदनाम नाही करायचं, त्यांची लायकी देखील नाही त्या नावाची. 72 अधिकाऱ्यांचा जो हनी ट्रॅपचा मॅटर आहे, त्या हनी ट्रॅपमध्ये मंत्री कोण कोण अडकले त्याचं लक्षात घ्या तुम्ही, आणि मंत्र्यांचा बरोबर बाजार उठणार आहे. 72 हनी ट्रॅपचा विषय काय आहे, याच्यावरती एक वैयक्तिक व्हिडिओ येईल आपला, फार महत्त्वाचा आणि गंभीर विषय आहे, नक्की जाऊन बघा. बाकी व्हिडिओ लाईक करा, पसरवा अख्ख्या शेतकऱ्यांच्या पोरांपर्यंत, कारण या सगळ्या प्रकारातला जो मेन व्यक्ती आहे, जो गुंड आहे, त्याला हा मेसेज गेला पाहिजे की जर तुला मारहाण करायची असेल शेतकऱ्यांच्या पोरांना, शेतकऱ्यांना, तर शेतकरी काय करतील ह्याचं झलक लवकर बघायला मिळेल. पण हा मेसेज सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि याचबरोबर तुम्हाला बातम्या वाचायला आवडत असतील तर lokhitmarathi.com जे व्हिडिओच्या खाली आपली वेबसाईट येते, त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही बातम्या वाचू शकता, नक्की वाचा. ज्या इकडे कधी कधी बातम्या येत नाहीत त्या आपण त्या तिकडे टाकतो. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.